सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आपण मागील हप्त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट या पक्षात प्रवेश केलेला असून अजितदादांनी तुम्हाला पक्षामध्ये घेत असताना काही गोष्टी तुमच्याशी एक त्यांचं नातं त्यांनी दाखवलेलं आहे की जुनं सहकारी आपल्यामध्ये आलाय, त्यांना निश्चित आनंद झालाय. तुम्हाला काय वाटतं पक्ष वाढीच्या संदर्भात आणि पक्षासंदर्भात तुमची ध्येय धोरणं काय आहेत सध्याला?
खरं तर काम करणारा नेता म्हणून दादाची राज्यावर प्रतिमा आहे. मी जेव्हा राजकारणात सुरुवात केली तेव्हा मी लांबून वसंतदादा पाटलांना पाहिलं आणि राज्यामध्ये वसंतदादा पाटील त्यांच्याकडं कोणी जात धर्म पक्ष कोणी ते पाहत नव्हते. त्यांच्याकडे निवेदन केल्यानंतर त्या माणसाचं निवेदन, त्या कागदाचा माणूस वाचून त्या माणसाचं काम कसं होईल, ते काम मार्गी लागलं पाहिजे या भूमिकेतनं स्वर्गीय वसंतदादा पाटलांनी काम केलं. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आजी दादा या राज्यामध्ये कुठल्या जातीचा, कुठल्या धर्माचा, कुठल्या पक्षाचा कोणी गेलं ते माझं काम आहे. हे काम करायला विनंती केल्यानंतर ते काम कसं मार्गी लागेल याकरता प्रयत्न करणारा हा नेता आहे. आणि त्यांचे माझे जवळपास 90 सालापासूनचे स्नेह संबंध आहे. आणि असं असताना काम करणाऱ्या माणसं त्या ठिकाणी सगळ्याला आवडतो. मी देखील दादांच्या नेतृत्वाखाली काम केले, त्यामुळं परत सोहरं येऊन या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अधिक कसा वाढवला पाहिजे, अधिकची कामं कशी केली पाहिजेत या भूमिकेतनं आम्ही सगळेच नवे जुने एकत्र येऊन हा पक्ष आपण चांगल्या प्रकारे वाढवण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याकरता मी दादांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात स्वगृही यायचा निर्णय घेतलाय. ही माझ्या दृष्टीने निश्चित आनंदाची बाब आहे.
भाऊ, तुम्ही अजितदादा पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर तुम्हाला काही जिम्मेदारी देण्यात आलेली आहे का? की बाबा आता ज्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, महानगरपालिका आहेत, नगरपालिका आहेत, पंचायत समिती, जिल्हा परिषद आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला अशी कोणती मोठी जबाबदारी दादांनी दिली आहे का?
आम्ही सगळ्या जिल्ह्यामध्ये दादांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये सगळ्या सहकारी संस्था आहेत. पुणे जिल्हा सहकारी बँक असेल, दूध संघ असेल, विविध प्रकारचे विविध ठिकाणचे साखर कारखाने आहेत, या सगळ्या संस्था दादांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यात काम करतात. आणि पुणे जिल्हा परिषद हे राज्यामध्ये सगळ्यात चांगली मोठी काम कर जिल्हा परिषद 73 जागा आहेत जिल्हा परिषदच्या. आमच्या सगळ्यांचा प्रयत्न आहे निर्विवादपणे कोणत्याही परिस्थितीमध्ये स्वभावावर म्हणा अजितदादांच्या नेतृत्वाखाली मी जबाबदारी सांगतो. त्या दिवशी प्रवेश करताना सांगितलं 43 ते 46 जागा या जागा अजितदादांच्या नेतृत्वाखाली येतील. 73 जागा आहेत. मी सांगितलं सगळ्या जागा 73 येतील, परंतु कमीत कमी 43 ते 46 जागा येतील, कदाचित त्यापेक्षा जास्त जागा येतील. पण दादांच्या नेतृत्वाखाली निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला स्पष्टपणे बहुमत या जिल्ह्यामध्ये मिळेल. का तर काम करण्यात आहे, अनेक कामं त्यांनी केली. पुणे जिल्हा बदलतोय हे कशामुळं? अनेक मोठी विकासाची कामं करण्याचा प्रयत्न दादांचा आहे. अधिक त्यांना निधी देऊन त्या माणसाला, त्या तालुक्याला अधिकची मदत दादा करतात याची जाण या जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांना आहे. त्याचा परिणाम आगामी जिल्हा परिषद हे निर्विवादपणे राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात आल्याशिवाय राहणार नाही. त्याकरता आम्ही असंख्य कार्यकर्ते रात्री दिवस करू.
आता जी स्थानिक स्वराज्य संस्थांचा तुम्ही विषय घेतलाय, आज जी जिल्हा परिषद आहे, तुम्ही माजी अध्यक्ष पुणे जिल्हा परिषदेचे होता, ह्या ज्या निवडणुका आहेत यामध्ये तुम्ही महायुतीच्या माध्यमातून तुमचे जास्त सोर्सेस राहणार आहेत का पक्षाच्या माध्यमातून जास्त सोर्सेस राहणार आहेत?
नाही, कदाचित आता स्थानिक स्वराज्य संस्था आपण ऐकतोय प्रत्येक जण स्वबळावरती लढवतील, काही ठिकाणी आवश्यक असतं तिथे युती होईल, परंतु या जिल्ह्यामध्ये कार्यकर्ता मला वाटतंय या निवडणुका आम्ही स्वबळावरती लढू आणि त्या जिंकू. शेवटी नेतृत्व घालेल त्याच पद्धतीने आम्ही काम करणारे कार्यकर्ते आहोत. परंतु दादा इतके काम करतात, आम्ही देखील त्या ठिकाणी अधिकचं काम कसं करता येईल, नेतृत्व ताकद यानंतर त्या ताकदीचा उपयोग सर्वसामान्य माणसाला झाला पाहिजे या भूमिकेतलं काम करून तिथे जबाबदारी देतील. मग नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल किंवा महानगरपालिका असेल, या सगळ्या ठिकाणी पुणे जिल्ह्यात तर त्या ठिकाणी दादांचा घरचा जिल्हा आहे म्हणून सगळ्या कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे. दादांना ताकद देणं हे सगळ्यांचं कर्तव्य आहे. या भूमिकेत ज्या ज्या निवडणुका येतील त्या निवडणुका रात्रीचा दिवस करू, आम्ही सगळे काम करू. दादांच्या खांद्या खांदा लावून त्या ठिकाणी आम्ही त्यांच्या मागं भक्कमपणे उभं राहू.
तुम्ही बोलल्याप्रमाणे कदाचित अजितदादांचा एक निर्णय दिसतोय ठाम की स्वबळावर तर स्वबळावर किंवा महायुतीच्या माध्यमातून जर हे इलेक्शन झालं, निवडणूक झाली, तर याच्यामध्ये आपला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पक्षाचा काय रोल राहणार आहे? कारण जर ह्या ज्या निवडणुका आहेत फार महत्वाच्या डेफिनेट निवडणुका आहेत राज्यामधल्या, आणि त्या निवडणुकीमध्ये जर तुमची असाइनमेंट तुटली किंवा तुम्ही स्वबळावर तो विषय घेताय तर नक्कीच याच्यामध्ये काहीतरी मोठं घडण्याची शक्यता असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, ह्या निवडणुका ह्या कार्यकर्त्याच्या निवडणुका आहेत. पक्षाचे कार्यकर्ते रात्री दिवस करून काम करतात. नगरपालिका हद्दीमध्ये त्या ठिकाणी काम होतंय, जिल्हा परिषदेच्या हद्दीमध्ये काम होतंय किंवा महानगर त्या कार्यकर्ते निवडणूक असल्यामुळं त्या निवडणुकीला आनंद साधारण महत्व आहे. तो कार्यकर्ता पक्षाचा का नाही, ज्या कार्यकर्त्यावर पक्ष उभा आहे अशा कार्यकर्त्याकरता अधिक वेळ देऊन त्याला निवडून आणणं, त्याला मदत करणं हे पक्षाच्या नेत्यांचं देखील काम आहे. आणि नेते ताकद देतातच, परंतु ही कार्यकर्ते निवडणूक असल्यामुळे त्या कार्यकर्त्यांना मदत करणं, अधिकचे मदत दादा त्या ठिकाणी करून अधिकच्या अधिक कसे कार्यकर्ते निवडून येतील याकरता आमचा प्रयत्न राहणार आहे.
एक शेवटचा प्रश्न, तुम्हाला या स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये दादांनी काय जबाबदारी दिलेली आहे का मोठी?
तर पक्ष जी जबाबदारी देईल, पक्ष जे सांगाल ते सांगतील त्या पद्धतीनं मी मगाशी सांगितलं, हे कार्यकर्त्यांची निवडणूक असल्यामुळं नेते सांगितल्यानंतर त्या तालुक्याचा त्या नगरपालिका लक्ष घाला, या महापालिका वार्डाला लक्ष घाला, जे जे पक्ष सांगेल ती जबाबदारी त्या ठिकाणी प्रामाणिकपणे पार पाडून त्या कार्यकर्त्याची मदत कशी होईल, राष्ट्रवादीच्या अधिकचे उमेदवार कसे येता येईल, अजितदादांचं त्या ठिकाणी अधिकची ताकद कशी मिळेल याकरता रात्री दिवस करून आम्ही काम करू. नेत्यांचा विश्वास आहे तो विश्वास सार्थ ठेवून अधिकाधिक जागा कशा राष्ट्रवादीच्या पत्रात पडतील, कशा निवडून येतील याकरता आम्ही काम करू. शेवटी नेत्यांनी ताकद घ्यायचं आमच्यासारखे कार्यकर्ते आज उभे, माझ्यासारख्या कार्यकर्ते ओळख जी आयडेंटिटी हे अजितदादाच्यामुळे याची मला जाणीव आहे. मला जिल्हा परिषद अध्यक्ष दादांनी केलं, माझी वसंतदादा पाटील संस्था जी आज उभी आहे हे किंवा अजितदादांच्यामुळे उभी आहे याची कल्पना आहे. आणि असं असताना मला माझ्या पत्नीला जिल्हा परिषद सभापती केलं, मी राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष होतो. हे सगळ्या जबाबदाऱ्या दादांनी माझ्यावरती दिले आहेत. आता आता काय मागायचं आहे, परंतु नेत्यांचे वैयक्तिक संबंध त्या ठिकाणी चांगले आहेत. आणि मी पाहिले नुसतं निरोप दिला तर उलटा दादांचा फोन येतो, काय काम आहे, सार्वजनिक कामं असतात त्या ठिकाणी संबंधित खाते प्रमुख सांगतात हे आमच्या माणसांचं काम आहे आणि अधिकची कामं करणारा हा नेता या ठिकाणी रात्रीचा दिवस करून पक्ष वाढवण्याकरता प्रयत्न करतोय. म्हणून आमची जबाबदारी आहे. तर आमच्या नेता 18 तास काम करतोय, तर आम्ही त्या ठिकाणी 10, 12, 15 तास काम करून पक्ष वाढीकरता रात्रीचा दिवस करून त्या ठिकाणी जे सांगतील त्या पद्धतीने काम करून हा पक्ष त्या ठिकाणी महाराष्ट्रात एक नंबर कसा येईल. आणि उद्याच त्या ठिकाणी माझं एवढंच मागणं आहे, दादा 92 सालापासून राज्याच्या मंत्रिमंडळात काम करतात, अनेक खाते सांभाळलेली आहे, सक्षम माने, सक्षम व्यक्ती आहे, रात्री दिवस करून काम करतात. आणि आम्ही जे आलोय राज्याचं मुख्यमंत्रीपद दादांनी भूषवावं याकरता त्यामध्ये आमचा खारीचा वाटा राहील. दादाची क्षमता आहे आणि दादा खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी 30-35 वर्ष जर त्या विविध खाते सांभाळतात, हा सक्षम माणूस आहे म्हणून त्यांनी मुख्यमंत्री भविष्यात भूषवावं यामध्ये आमच्या सर्व कार्यकर्ते खारीचा वाटा असावा, त्याकरता आम्ही रात्री दिवस करून काम करू. धन्यवाद.
भाऊ, आमच्या प्रतिनिधीशी आपण संपर्क केला त्याबद्दल मनापासून आपलं धन्यवाद. धन्यवाद.